सिटी न्यूज, वसा जनसेवेचा.
बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद तालुक्यातील सुप्रसिद्ध तीर्थक्षेत्र सुपो पळशी रस्त्याची अवस्था अत्यंत दयनीय झाली असून रस्त्यावर अनेक ठिकाणी खड्डे पडले आहे, तर बऱ्याच ठिकाणी रस्ता उखडलाय. त्यामुळे या रस्त्यावर वाहनांची वर्दळ पाहता तात्काळ दुरुस्ती करण्याची गरज आहे. तसेच येणाऱ्या काळात सुपो पळशी येथे यात्रा उत्सव असल्याने भक्तांची मोठ्या प्रमाणात गर्दी पाहता सार्वजनिक बांधकाम विभागाने आसलगाव ते पळशी सुपो रस्त्याची दुरुस्ती करण्याची मागणी संस्थांच्या वतीने करण्यात आली आहे. पौष महिन्यात सुपो महाराज यांची भव्य यात्रा महोत्सव दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भरणार असून यावर्षी ही यात्रा वीस डिसेंबरपासून सुरू होणार आहे. ही यात्रा महिनाभर दर आठवड्याच्या शनिवार व रविवारी भरणार असून लाखो भाविक दर्शनासाठी मुक्कामी तसेच भंडाऱ्यासाठी येणार आहे. तसेच पळशी सुपो येथे शनिवार व रविवारी हजारो भाविक नियमित आसलगाव ते पळशी सुपो रस्त्याने ये जा करीत असतात. परंतु मागील वर्षापासून या रस्त्याची अतिशय दयनीय अवस्था झाली असून जागोजागी मोठमोठे खड्डे पडले असून अपघाताची शक्यता वाढली आहे. कुठल्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये तसेच भक्तांचा प्रवास सुकर व्हावा याकरिता सुपो पळशी देवस्थानच्या संचालक मंडळाने सार्वजनिक बांधकाम विभाग यांना रस्ता दुरुस्ती तसेच पळशी सुपो व धानोरा व धानोरा महासिद्ध या वळण मार्गावर गतिरोधक बसविण्याची मागणी केली आहे. या वळण मार्गावर गतिरोधक नसल्यामुळे कित्येक मोठे अपघात या ठिकाणी घडले असून भविष्यात हे अपघात टाळण्यासाठी या ठिकाणी गतिरोधकाची मागणी सुद्धा देवस्थानच्या वतीने करण्यात आली आहे.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.